गावचा गोंधळ सगळ्यात भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी.
तुम्हाला माहित नाही होय, ही बी रडकन, सरपंच बी रडकन, चिडकी आहे ती.
अरे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, राजकारणात बी तसंच आहे, सगळ्या बाबतीत रडू रडूच करतात. काय
लका तुमचे लय नाटकं झालं का? चला आमने सामनेच खेळू आता, मॅच तर मॅच. मैदानावर हो वन the spot खेळायचे. दूध का दूध, दूध का दूध आणि पाणी का पाणी, तिथंच
कोणाची काम नाही ती.
अ सागर असू देतो म्हणतो ना,
बघायचं.
चला मैदानात, चला मैदानात.
खेळायची चला मैदानावर. आज मॅच खेळायला जाणार आणि मॅच जिंकूनच येणार आहे.
त्यांचं बी लय मुगाच तोंड्यांचं झालं या आखरीत तुमच्यावर. तुम्ही ना ह्या बारीने जिंकूनच या आणि त्यांना नाकच घासरायला लावा.
लावणारच ना घासायला त्यांना आज जायचं आज
हा, लय प्रत्येक वेळेला तुम्हाला आडवं चालत्यात, प्रत्येक वेळेला.
दोघही
हा, दोघं बी चालत्यात, पण दोघांना बी बघा कसं काय तुम्ही ह्याच्यावर टाकताय बघा.
जातोच आज.
पण जिंकूनच या.
जाऊ का मग?
हा जा, थांबा जरा ववाळती
लवकर ये.
आलीच.
नाही पण आज काय का होईना, आज हार नाही तर जिंक, पण मी जिंकणार. हार जिंक नाही, मी जिंकणारच.
हरायचं नाही, जिंकूनच यायचं. निघाला एवढ्या तोऱ्यात.
येणार येणार, जिंकूनच येणार आज.
हा.
बायको, ए बायको,
काय हो, हे काय थर केलंय तुम्ही आज नवीनच?
काय नवीन खेळ?
मग काय, जसं काय पोळ्याला नंदी बैल सजतो तसा सजलाय तुम्ही.
अल्ला का तू काय मेंबर ते इज्जत येऊन गाव घालते काय डायरेक्ट?
आपण एवढं नटून चाललाय कुठे तुम्ही
आता ही सागर पाटील खाल्ले डोकं, ती मॅच खेळायला आलो.
मॅच खेळायला?
मग
आता काय हे बारक्या पोरांवानी नवीनच?
अल्ला का मेंबर ते नादी लागलं सुखाचं काम आहे का? नावचं बी मेंबर आहे, गावचं बी मेंबर आहे, ध्यानात ठेवायचं, कळलं का? आणि चाकी तोंड घेऊन काय बघती, ताटबीट आणखी वावळायला.
कोणाबरोबर मॅच आहे तुमची?
पाटील सागर आणि मला सरपंचाला नाव ठेवतात का?
बरं थांबा, आले ताट घेऊन.
या या लवकर या.
म्हणे वाघ, हे आलं कुत्र्याचं पिलू.
तो का उड्या हाणत.
वाघ म्हणे. हा.
कसं ओढ.
वाघ आला, वाघ आमचा. चला चला, इकडं टॉस करा, इकडे टॉस करा, हे चला
चला टोच करायचा आहे, टोच करायचा आहे, टोच करायचा आहे, टॉर्च मोबाईल इकडे उडवा, पंच टोच उडवा,
चला पाटील टॉस करा.
उडवा टोच. चला काय गोट्या घ्यायचा काय उडवा की काटा.